स्टाईलमध्ये आहेत, लाईट वेटचे. याला नक्षीपुरम म्हणतो आपण, अँटिकमध्येच नक्षीपुरममध्ये. याचं वजन आहे ते चार तोळ्यामध्ये आहे वजन. तुम्ही याच्यामध्ये चार बांगड्या घेऊ शकता, दोन कंगण. साधारणतः या तुम्हाला पाच तोळ्यामध्ये दोन बसतात.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहे पुन्हा गाडगीळ ज्वेलर्स, जे की आहे लक्ष्मी रोडला मेन ब्रांचमध्ये. इथे आपण सुंदर असं बांगड्यांचं कलेक्शन पाहणार आहोत.
का मी चित्रा डोळ, पुणा Gadgil jewellers P N G Lakshmi road शाखेमधून बोलतीये, नारायण. आता आपण ज्या बांगड्यांच्या डिझाईन्स बघत आहोत, हा जो प्रकार आहे बांगडीचा हा गोटमध्ये आहे. याला आपण गोट म्हणतो, हस्तिमुखी गोट. हे साधारणतः आपल्याला तीन तोळ्यापासून स्टार्ट आहे. त्याच्या पुढे आपण पाहिजे तसं वजन त्याला ठेवू शकतो. हॉलो गोट असतात, आतून पोकळ असतात, पण वजन ठेवलं तर ह्याला पत्रा आपण जाड ठेवतो. याला गोट म्हणतात. आणि हा एक आहे प्रकार या फॅन्सीमध्ये आणि मशीन बँगल्समध्ये आहेत. या डेली यूजचा पण यूज करू शकतो आपण आणि फॅन्सी म्हणून पण आपण ह्या वेस्टर्नला वगैरे सुद्धा आपल्याला घालता येतात. बघू शकता ही पण डिझाईन्स आपण. याला आपण पाटली स्टाईल म्हणू शकतो. याचं वजन आहे ते पंचेचाळीस ग्रॅममध्ये. हे लाईट वेटमध्ये पण राहतात. हा गोटचा प्रकार आहे. हे शिंदेशाही तोड्यांमध्ये आहेत. हे साधारणतः आपल्याला सहा तोळ्यापर्यंत येतात शिंदेशाही तोडे. हे गोट हॉलो गोटमधले साडेतीन तोळ्याचे हे आहेत. आणि हा जो प्रकार आहे हे अँटिक ज्वेलरी, आता ह्याची सध्या ट्रेंड आहे. याच्यामध्ये कुंदन वर्क, हे टेम्पल ज्वेलरी, याला आपण टेम्पल ज्वेलरी म्हणतो. टेम्पल ज्वेलरीमध्ये पण ह्याच्यामध्ये तुम्हाला स्टोन्स येतात आणि रेड फिनिशिंगमध्ये येतात ह्याच्यामध्ये. हे रजवाडी स्टाईलमध्ये याच्या टाईपमध्ये मध्ये प्रत्येकाची मजुरी ही वेगवेगळी राहते. टेम्पलमध्ये मजुरी वेगळी आहे, तोड्यांची मजुरी वेगळी असते, गोटला मजुरी वेगळी आहे, मशीनला मजुरी वेगळी आहे. पॅटर्न्स वाईज मजुरी ही वेगवेगळी असते. आणि याच्यामध्ये आपल्याला कलकत्ती बांगड्या आहेत, डेलीच्या बांगड्या आहेत, प्रत्येक प्रकार वेगवेगळे आहेत. जसं आपण पॅटर्न घेऊ त्याप्रमाणे मजुरी ही आपली वेगवेगळी राहते सगळ्याची. अशी हो, कस्टमाइज करून आपण देतो. ऑर्डरला आपण कस्टमाइज जसं करता येईल तसं करून देतो. त्याच्यामध्ये जसं वजनामध्ये, डिझाईनमध्ये तुम्हाला जसं डिझाईन्स हवे तसं आपण करू शकतो कस्टमाइजमध्ये. आणि साधारणतः ऑर्डरला आपल्याला एक वीस ते पंचवीस दिवस आपण घेतो. डेलीच्या पाटल्या बांगड्यांना आपल्याला आठ दिवस लागतात. फॅन्सीला आपण एक वीस ते पंचवीस दिवस ऑर्डरला देतो. एक रजवाडी कुंदन स्टाईलमध्ये आहे. हा आता आपल्याला नवीन लॉन्च झालेले सप्तम कलेक्शन म्हणून आहे.
त्याचं काय
ॲड पीस आहे आपला.
ह्याचं काय वेट आहे?
याचं वजन आहे ते साधारणतः आपल्याला साडेसहा तोळे वजन आहे याचं.
अच्छा.
याला नक्षीपुरम म्हणतो आपण, अँटिकमध्येच नक्षीपुरममध्ये.
वाव, सुंदर आहे.
याचं वजन आहे ते चार तोळ्यामध्ये आहे वजन. आणि याला आपल्याला फिरकीमध्येही करता येतात, विदाऊट फिरकी पाहिजे तरी करता येतात. हे अँटिकमध्ये आहेत.
हम्म, सुंदर.
याचं वजन जे आहे ते सहा तोळे आहे. हे साधारणतः आपल्याला सगळे सहा साडेसहाच्या आसपास बसतात. हे सगळे अँटिक ज्वेलरी आहे. आणि हा जो तुम्ही आत्ता पाहिलेला हा आपला ॲडचा पीस आहे. याच्यामध्ये आपल्याला संपूर्ण मॅचिंग ज्वेलरी सगळी मिळेल. याच्यामध्ये पूर्ण सेट याच्यामध्ये आपल्याला मिळेल.
स्टार्टिंग काय पास काय होती, म्हणजे बँगलची किती वेटपासून स्टार्ट होते? तीन ना?
ह्या बांगडीची जी आपण घेतलेल्या आहेत ही साधारणतः बांगड्या हे आपल्याला सहा तोळ्यामध्ये चार बसतात आणि कंगन घेतले तर हे तुम्हाला पाच तोळ्यापर्यंत कंगन बसतात. असा पाटली बांगडी सेट आपण केला तर तो साधारणतः एकशे दहा ग्रॅमपर्यंत आपल्याला सगळा जातो, कमीत कमी एकशे दहा ग्रॅम पाटली बांगडी सेट.
अच्छा,
आणि हा डेली यूजमध्ये आहे, मध्ये आहे ह्या हा आपला ट्रॅडिशनल, हे ट्रॅडिशनलमध्ये आहेत. हे दहा तोळ्यापर्यंत आपण कमीत कमी बसतो आपल्याला. हा सगळा ट्रॅडिशनल, हा ट्रॅडिशनल, हा याला पैलू म्हणतो आणि हा जो खीळ, याला खिळीच्या बांगड्या म्हणतात, याला पैलूच्या बांगड्या म्हणतात. याच्यामध्ये साधारणतः तुम्हाला दहा तोळ्यामध्ये पूर्ण सेट बसतो. बांगड्या चा चार बांगड्या पन्नास ग्रॅममध्ये आणि दोन पाटल्या पन्नास ग्रॅममध्ये, असा हा दहा तोळ्यापर्यंत सेट. डिझाईन्स याच्यामध्ये व्हरायटी भरपूर असते. याच्यामध्ये आपल्याकडे बॉक्स असतात, बॉक्सच्या डिझाईन्सवरून आपण या ज्या डिझाईन्स असतात त्याच्यावरून ऑर्डर घेतो आपण. हे अशा आहेत, हे तीन प्रकारचे वेगवेगळे प्रकार आहेत त्याच्यामध्ये सुद्धा. हे बघा, हे जे बॉक्स आहेत याच्यामध्ये कसं, याला खिळीची बांगडी म्हणतात, याला आवटी म्हणतात आणि हा जो प्रकार आहे हा पैलूचा आहे, याला पैलू म्हणतात. हे ट्रॅडिशनल पण आहेत आणि त्याच्यामध्येच आता थोडंसं मॉडिफिकेशन करून याला थोडं फॅन्सी लुक दिलेलं आहे आवटीमध्ये. असे हे तीन प्रकार वेगवेगळे आहेत ह्याच्यामध्ये प्रमाणे करून देतो.
खूप सुंदर असं कलेक्शन आहे इथे ट्रेडिशनलमध्ये,
हे सगळं हँडमेड असतं.
हँडमेड आहे हे.
हे हँडमेड एक प्रकार छान आहे, डबल डायमंड. हा आपला जुना आहे, ट्रॅडिशनल पण आहे, दिसतोय छान हा डबल डायमंडमध्ये.
अच्छा, पाहू शकता इथे तुम्ही डिझाईन करून घेऊ शकता अशा.
सरदारजी कड्याचं बॉक्स कुठं आहे ग? हे हे सरदारजी कड्यांमध्ये प्लेन कडे, हा पण छान आहे.
सुंदर
हे पैलू प्रकार
हे सरदारजी कड्यामध्ये.
जेंट्समध्ये
अच्छा, सुंदर सुंदर अशा डिझाईन वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आहे इथे पी एन गाडगीळ ज्वेलर्समध्ये, कटवर्कमध्ये ह्या.
सुंदर आहेत.
सुंदर अशा.
फॅन्सी रोडियम पॉलिश, त्याला रोडियम पॉलिश म्हणतात.
हे पहा.
या पण आहेत. या मशीनच्या फॅन्सी ज्वेलरीमध्ये येतात. हे तुम्ही एक एक सिंगल ब्रेसलेट टाईप पण घालू शकता.
वाव, मस्त आहे ना.
कडं म्हणून मुलींना सुद्धा घालायला छान आहेत या.
हो हो, सुंदर.
हे बकुळ फुलांच्या आहेत.
बकुळ फुलांच्या पण डिझाईन सुंदर असं.
बकुळ हारावरती मॅचिंग होतात या बकुळ फुलांच्या. ट्रॅडिशनल पण आहेत आणि फॅन्सी पण आहेत.
फॅन्सी सुद्धा आहे.
या चार तोळ्यामध्ये चार आहेत. दिसायलाही खूप सुंदर आहे आणि फॅन्सी आहे.
सुंदर आहे. सुंदर असं कलेक्शन आहे.
या मशीनच्या आहेत फॅन्सी ज्वेलरी.
हो, सुंदर असं कलेक्शन आहे.
या सुद्धा खूप सुंदर आहेत, बघू शकता तुम्ही.
या याचं काय वेट आहे?
हं?
याचं पण एक.
साडेपाच तोळ्यामध्ये चार आहेत या, भरीव आहेत.
अच्छा. आणि डिझाईन पण सुरेख अशी आहे.
टेम्पल ज्वेलरीमध्ये गोट स्टाईलमध्ये आहेत, लाईट वेटचे टेम्पल ज्वेलरीमधले गोट आहेत हे. तुम्ही या बँगल्स म्हणून पण वापरू शकता, गोट म्हणून पण यूज करू शकता.
याचं वेट जास्त असेल ना पूर्ण?
चार तोळ्यामध्ये चार आहेत, या पण लाईट वेटमध्येच आहेत.
अच्छा.
याला मिरर बँगल्स म्हणतात, फॅन्सीमध्येच मिरर बँगल्स.
मिरर बँगल.
याच्यामध्ये पण व्हरायटी डिझाईन्स भरपूर आहेत. हा कलकत्ती बँगलचे सेट आहेत हे. हा आहे, ह्याला कलकत्ती बँगल्स म्हणतात.
कलकत्ती बँगल्स, ओके.
याच्यामधले मंगळ
ती मंगळसूत्र पण मिळतील, बांगड्या आहेत, कंबरपट्टा, याच्यामध्ये पण आपल्याला संपूर्ण ज्वेलरी मिळते. बिंदी, बाजूबंद. हा मिररचा सेट जो आपण आता चार बांगड्या पाहिल्या होत्या त्याच्यातलाच हा मिररचा सेट आहे, पाटली बांगडी सेट.
पण मोठा आहे.
सहा सहा.
सहाचा सेट आहे हा. हा पण एक डिझाईन्स आहे वेगळी. हे साधारणतः आपल्याला अकरा बारा तोळ्यापर्यंत सेट बसतात. वेगळे पॅटर्न्स आहेत.
प्रत्येकाचे मेकिंग चार्ज पण वेगळे आहेत. खूप सुंदर असं कलेक्शन आहे.
पाटलीच्या मागे घालतात म्हणून त्याला आपण पिछोडी म्हणतो. वन साइड डिझाईन असते त्याला. त्याच्यामध्ये ही टेम्पलची पण पिछोडी आहे एक.
वाव, मस्त आहे.
ही टेम्पलमध्ये वेगळा पॅटर्न आहे.
हो, खूपच सुंदर आहे.
टेम्पल फिनिशिंग मधली पिछोडी, म्हणजे आपला पिछोडी, पाटली, बांगडी, तोडे असा नॉर्मल सेट राहतो. वजन असतं.
ह्या पाच तोळ्यापर्यंत बसतील.
रफ अँड टफ यूज असतो त्याचा.
खूप सिंगल ट्रेडिशनल बांगड्या आहेत ह्या.
पाटली, याला पाटली म्हणतो आपण ट्रॅडिशनल.
पाटली.
ही खिळीची पाटली आहे, ही पैलू पाटली आहे आणि ही आवटीची आहे. असे हे तीन प्रकार वेगवेगळे आहे डेली यूजमध्ये.
अच्छा, रफ अँड टफ बलिया.
दिसायला ब्रॉड, हां नाही, एक सिंगल सिंगल असे दोन दोनचे आहेत.
एकच कडा आहे.
हा दिसायला ब्रॉड आहे, वजनाला लाईट आहे. हा साडेतीन तोळ्यामध्ये दोन आहे. दिसायलाही मोठे दिसतात हे. हे फॅन्सीमध्ये, हे कलकत्ती वर्कमधले आहेत. साधारणतः या तुम्हाला पाच तोळ्यामध्ये दोन बसतात. हे फॅन्सी कंगण आहेत, लाईट वेटमध्ये, दिसायला मोठे पण वजनाला कमी.
तीन, पाच, सात तोळ्यांपर्यंत आहेत हे. घेऊ तसं आहे.
पाहिजे तशा डिझाईन्स आहेत, पाहिजे तशा आपल्याला व्हरायटीवर आपल्याला कस्टमाइजप्रमाणे ऑर्डरने करून पण मिळतील आपल्याला. असे रसरवा कंगण टाईपमध्ये रसरवा बांगडी पाटली सेट. हाही वेगळा आहे थोडासा राऊंडमध्ये, याला रसरवा पॅटर्न. तुम्ही याच्यामध्ये चार बांगड्या घेऊ शकता, दोन कंगण घेऊ शकता. त्यातल्या तुम्हाला नुसत्या दोन बांगड्या करायच्या असतील तर आपण त्याची ऑर्डरप्रमाणे करून देतो. जसं आपल्याला पाहिजे तसं आपण करून देतो.
अच्छा.